हॅलो फ्रेंड्स, आज आपण साजूक तूप करणार आहोत. ते साजूक तूप मस्तपैकी रवाळ होतं, दाणेदार होतं, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. मी इथे कोणती ट्रिक वापरली आहे तुम्ही ते नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे आपण दहा ते पंधरा दिवसाची साय घेतलेली आहे, तिला छानपैकी घुसळून घेतलेली आहे आणि त्याचं ताक देखील केलेलं आहे आणि बाजूला आपण लोणी काढलेलं आहे. तर आता आपण हे जे लोणी काढलेलं आहे ते आपण गॅसवरती तापायला ठेवलेलं आहे. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे लोणी तापवून घ्यायचं आहे आणि सतत याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे, नाहीतर हे उतू देखील जाण्याची खूप शक्यता असते. आणि लोणी तापवताना जाड बुडाची कढई घ्यायची आहे, म्हणजे खालून हे तूप जळत नाही. दाणेदार साजूक तूप कोणाला खायला आवडत नाही, तर प्रत्येकालाच आवडतं. वरण भात आणि साजूक तूप हा प्रत्येकाचा आवडीचा पदार्थ. तुपाचे शरीरासाठी असंख्य आरो आरोग्यदायी फायदे आहेत. अगदी तजेल त्वचेपासून ते गुडघ्याची झीज भरून काढेपर्यंत सगळीकडे तुपाचा फायदा होतो. तसेच तूप चपाती किंवा तूप भात खाऊन शरीराला खूप फायदा होतो. पण हे रवाळ दाणेदार साजूक तूप कसे तयार करायचे हा प्रश्न अनेकांना पडतो. रवाळ आणि दाणेदार तूप करण्यासाठी मी ह्यामध्ये दोन ट्रिक्स सांगितलेल्या आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघावा. हे तूप म्हशीच्या दुधाचे आहे. रोज आपण एक लिटर दूध घेत असतो, त्यावर चांगली जाड साय येते. दूध तापवल्यावर जी जाड साय येते ना, ती आपण रोज एका डब्यामध्ये जमा करून ठेवायची आणि असं केल्यानंतर ती साय खूप जमा झाल्यानंतर रात्री तिला आपण बाहेर काढून ठेवायची. म्हणजे जी साय आपण काढतो ना ती रोज फ्रीजमध्ये ठेवायला विसरायचं नाही. आणि ज्या दिवशी आपल्याला दुसऱ्या दिवशी जर आपल्याला तूप हवं असेल तर आपण रात्री तो डबा बाहेर काढायचा, त्यामध्ये आपण विरजण म्हणून दही घालायचं चमचाभर किंवा दोन चमचाभर आणि त्याला छानपैकी हलवून घ्यायचं. हे छानपैकी एक दह्यासारखं मिश्रण तयार होतं आणि सकाळी मग ते दही तुम्ही बघाल ना तर खूप छान विरजलेलं असतं, म्हणजे साय जी असते ती विरजलेली असते आणि तिला छानपैकी घुसळून घ्यायची, त्याच्यापासून ताक तयार करायचं आणि बाजूला बघा लोणी तयार होतं. अशा प्रकारे आपण हे लोणी काढलेलं आहे, त्याचं आपण तूप बनवत आहोत आणि हीच खरी तूप बनवण्याची पारंपरिक पद्धत आहे. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघत असाल की मी मीडियम टू लो फ्लेमवर हे तूप करून घेत आहे. तर आपण ब मध्ये मध्ये काय करायचं की हलवत राहायचं एका चमच्याने. आणि बघा तुम्ही आता बघू शकता की ल बेरी पण तयार होत आलेली आहे. ही जी काही पांढरी शुभ्र बेरी आहे ना, म्हणजे ही अजून कच्ची आहे असं समजायचं. तूप पूर्ण कडवलं गेलं नाही आहे, त्यासाठी आपण बेरी पूर्णपणे होऊ द्यायची आहे. जर अशी ब्राऊन किंवा चॉकलेटी कलर आला ना तेव्हा समजा की आपलं तूप देखील खूप छान तयार झालेलं आहे. पूर्णपणे बेरीमधून तूप हे बाहेर येऊन जातं आणि बेरीचा कलर थोडासा बदलायला लागतो. अशा प्रकारे आपले इथे तूप हे बनत आहे, तुम्ही बघू शकतात. लोण्याचा थोडासा रंग बदलू लागल्यानंतर त्यामध्ये जी काही बेरी खाली राहते आणि तूप हे वर येऊन जाते. अशा वेळी अगदी चिमूटभर मीठ आपण इथे घालणार आहोत तुपामध्ये आणि त्यानंतर गॅस हा थोडासा लो करायचा आहे. आता जोपर्यंत बेरीचा कलर बदलत नाही तोपर्यंत आपण लो फ्लेमवरती हे तूप तापवून घ्यायचं आहे. जर तूप कच्चं राहिलं ना तर तूप काही दिवसांनी वास मारून निघतं, अगदी कुबट त्याचा असा वास येतो, त्यामुळे तूप हे कच्चं राहता कामा नये आणि ते सगळं आपल्या बेरीवरती अवलंबून आहे. जोपर्यंत बेरीचा बेरीचा कलर बदलत नाही तोपर्यंत गॅस हा बंद करायचा नाही. तुम्ही बघू शकता आता मी गॅस इथे बंद केलेला आहे आणि तुम्ही बघा की रंग देखील बदललेला आहे. बघा बेरीचा मस्तपैकी अशी ब्राउनिश कलरची आपली बेरी इथे तयार झालेली आहे. आणि जरा वेळ मी कढईमध्ये तूप तसंच राहू दिलेलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी.
तुम्ही बघू शकता की किती छान रंग आला आहे आपल्या तुपाला, त्याचबरोबर तूप हे रवेदार झालेलं आहे. जर तुम्ही कढईच्या कडेला जर तुम्ही बघितलं तर किती छान कण्या कण्या आलेल्या आहेत तुपाला. तर आता हे तूप मी पुन्हा थोडंसं गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण स्टीलच्या गाळणीने हे तूप एका बरणीमध्ये गाळून घेणार आहोत. तूप जास्त गरम न करता थोडंसंच गरम करायचं आहे, फक्त ते वितळलं पाहिजे एवढंच ते गरम करायचं आहे आणि ते आपल्या बरणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता बेरीसुद्धा किती छान तयार झालेली आहे. तुम्ही ह्या बेरीपासून सुद्धा अनेक पदार्थ बनवू शकतात किंवा ह्या बेरीमध्ये साखर घालून देखील तुम्ही ही बेरी चमच्याने खाऊ शकतात. इतका सुगंध पसरला आहे बघा घरामध्ये साजूक तुपाचा की शेजारच्या मावशी देखील विचारत आहे का तूप केलं का तू, म्हणजे बघा आपल्या घरातल्या तुपाचा वाससुद्धा बाजूला जात असेल म्हणजे किती सुगंध पसरला आहे या तुपाचा. अतिशय पौष्टिक असं तूप तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कढई देखील किती स्वच्छ झालेली आहे, म्हणजे कढईला देखील तूप राहिलेलं नाही आहे किंवा बेरी देखील चिटकलेली नाही आहे. जर तुम्ही ह्या पद्धतीने जर तूप कराल ना तुमचे भांडे देखील काळा होणार नाही. नक्कीच ट्राय करा. आता रवेदार तूप होण्यासाठी अजून तुम्हाला दोन ट्रिक मी सांगत आहेत, बघा तुम्हाला आवडलं तर नक्की ट्राय करा. तूप जेव्हा व्हायला येतं ना त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये चमचाभर पाण्याचा झिपका मारू शकतात आणि दुसरं म्हणजे तुम्ही तुमच्याकडे जर विड्याचं पान असेल ना तर विड्याचं पान देखील तुम्ही टाकून हे रवेदार तूप तयार करू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला मी तीन ट्रिक सांगितलेले आहे. आता ही तुपाची वरणी मी दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तूप किती छान थिजून गेलेलं आहे आणि रवेदार असं तूप तयार झालेलं आहे. अगदी कणेदार रवेदार तूप तयार झालेलं आहे. नुसतं खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतं. तुम्ही तूप साखर पोळीसुद्धा खाऊ शकतात. इतकं सुंदर हे तूप तयार झालेलं आहे. आता हे तूप मी तुम्हाला वाटीत काढून दाखवत आहे बघा किती सुंदर आणि अप्रतिम असं तूप तयार झालेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचा फीडबॅक द्यायला विसरू नका. तर अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब तर केलंच पाहिजे. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.